Sindhudurg Dance Champions, Sindhudurg Dance Champions, Sindhudurg Dance Champions, Sindhudurg Dance Champions.
Sindhudurg अरबी समुद्राच्या कुशीत वसलेला, वेड्या वाकड्या वळणांनी जोडला गेलेला, माडा लाटांनी समृद्ध असलेला आणि हिरव्यागार वनराईने नटलेला हा जिल्हा. याच सिंधुदुर्गाने आपल्या सिनेसृष्टीला अनेक कलाकार दिलेत. सिंधुदुर्गात आजही नाट्य आणि नृत्यकला ही जोपासली जाते. याच कलेचा वारसा जपण्यासाठी आणि कलाकारांना व्यासपीठ मिळवून देण्यासाठी चाकरमानी फिल्म प्रोडक्शन घेऊन आलंय Sindhudurg Dance Champion दोन हजार अठरा. या शोच्या ऑडिशनमध्ये सिंधुदुर्गाच्या कानाकोपऱ्यातून सहभागी झाले सात ते तीस या वयोगटातील शेकडो सोलो, डुएट आणि ग्रुप डान्स कलाकार. यातून आम्ही निवडले टॉप सतरा. या प्रत्येकाला पुढील चार फेऱ्यांमध्ये सुपर, डायनामाइट आणि चॅम्पियन या कसोट्यांवर आपले परीक्षक गुण देतील आणि यातून महाअंतिम सोहळ्यासाठी निवडले जातील अंतिम सहा. तर आज आपली पहिली फेरी लोकनृत्य म्हणजेच फोक राऊंड.
गुजरात सौराष्ट्रातील लोककलेचा वारसा सांगण्यासाठी येत आहे टिपणी डान्स घेऊन नेहा जाधव फ्रॉम सावंतवाडी.
नेहा, तुझ्या या शानदार परफॉर्मन्स नंतर आपण लगेचच जजकडे वळूया.
एकतर कॉस्च्युम फार चांगला आहे आणि स्टेप्सबद्दल पण काही इश्यू नाही आहे, परफेक्ट केलं आहे. आता निकालात कळेलच काय असेल ते.
हॅलो नेहा, मी म्हणेन की फोक राऊंड होता, पण मला असं वाटलं की तू अ, थोडंसं स्टेज कवरिंग कमी केलं असं मला वाटलं आजही. तर नेक्स्ट टाईमला लक्षात ठेव, सिंगल असलं तरी स्टेजचा प्रॉपर यूज झाला पाहिजे. प्रॉपचा तू व्यवस्थित उपयोग केलास, कॉस्ट्यूम पण तुझा सुंदर आहे आणि Makeup पण तुझा सुंदर आहे.
Thank you.
स्माईल केलीस तर अजून चांगलं होईल.
Thank you.
ओके.
Okay.
सरांना आपण स्कोअर विचारूया.
खारट पाण्यावर सफर करणाऱ्या गोड माणसांचा नृत्याविष्कार म्हणजेच कोळी नृत्य घेऊन येत आहे या शोची सर्वात लहान मुलगी दिया लुडबे फ्रॉम मालवण.
वेसावची पारू नेसली गो नेसली गो नवा सारा, जाऊ चल गो बंदराला ग पारू दर्याचे पुंगेला. नारळ निघालाय सोन्याचा, मान देवाला दर्याचा. देवा वादल नको दर्याला, नको उजार पारू घराला, आज सणाचे दिसाला. मोर झेती निघालाय दमानीला, कोलियो काशीराम नखवा. और करलय धंद्याला न जाऊ चल मावऱ्याची रास हानवला.
जाऊची पारू नेसली गो नेसली गो नवा सारा, जाऊ चल गो बंदराला ग पारू दर्याचे पुंगेला, जाऊ चल गो बंदराला ग पारू. हे, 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 हे.
अगं तू कसला सुरमई परफॉर्मन्स केलास. रोहन तुझ्या तोंडाला बघ कसं पाणी सुटलंय ते.
दिया, तुझ्या शानदार परफॉर्मन्स नंतर आपण जजला कमेंट विचारूया. दिनेश सर.
हाय दिया, छान, तुझे एक्सप्रेशन खूप छान होते. आणि दुसरी गोष्ट, अजून थोडंसं अ, तुझा जो पेहराव आहे किंवा तुझा जो एकंदरीत जो पूर्ण गेटअप आहे, तर जेव्हा परफॉर्मन्स करताना ह्या गोष्टीकडे लक्ष द्यायचं की ते व्यवस्थित फिट केलं आहे का. तर नेक्स्ट टाईमला त्यांना तुझे जे टीचर्स असतील त्यांना या गोष्टी लक्षात आणून द्यायच्या आहेत. हां, छान केल्यास बाकी.
हां हां Thank you.
Hello Diya.
Hello sir.
अं, मला काय वाटलं माहिती आहे, तू जो तुझ्या हातात प्रॉप आहे ना, त्याचा पण तू डान्समध्ये उपयोग केला असता.
हो.
तू स्टार्टिंगला केलास आणि तो खाली ठेवलास आणि कोळी डान्सच्या प्रॉपर स्टेप दिसत नव्हत्या, थोडं थोडं मला वेस्टर्न दिसत होतं मध्ये मध्ये. या चुका कशाला आम्ही तुला सांगतोय की तुझा नेक्स्ट नेक्स्ट जो परफॉर्मन्स असेल तो अजून सुंदर व्हावा म्हणून. ओके, तो सरांनी पण जे सांगितलंय ते लक्षात ठेव.
स्कोर.
साडे नऊ शक्तिपीठांपैकी साडेतीन शक्तिपीठ असणाऱ्या आपल्या या पावन महाराष्ट्रात देवीचा गोंधळ घालणारा भुत्या बनून येत आहे.
दादा, ह्याला म्हणतात गोंधळ घालणे.
हो का श्रावण, तुझ्या या गोंधळ डान्सने आपल्या जजचा काय गोंधळ उडाला ते आपण बघायचंय. दिनेश सर.
हाय श्रावण, बऱ्याच ठिकाणी मला फंबल वाटला स्टेप्समध्ये. गोंधळ असा फॉर्म आहे, तुम्ही साधा सोपा सरळ गोंधळ करा, छान वाटतो.
Hello Shravan,
Hi sir.
Practice कमी झाली का?
येस.
पण एक्सक्यूज नाही चालणार बाळा. आज तुझ्याकडनं भरपूर चुका झाल्यात. तू आय कॉन्टॅक्ट ठेवला नाहीस, खाली बघून डान्स करत होतास बाळा. पुढच्या वेळेला तू जेव्हा करशील तेव्हा कॉन्फिडन्सली, जरी आपल्यासाठी नवीन चॅलेंज असलं, मी नवीन स्टाईल करतोय, ती पण हंड्रेड पर्सेंट करता आली पाहिजे. तोच खरा डान्सर असतो. जो एकच स्टाईल घेऊन बसतो तो डान्सर नसतो. मला जरी सांगितलं कोणी की कर, तर मी हंड्रेड पर्सेंट करणार.
सर, आपण स्कोर विचारूया.
आता आपल्यासमोर आसामचा दुर्लक्षित असा लोकनृत्याचा प्रकार म्हणजेच ब्यू डान्स सादर करायला येत आहेत दीक्षा आणि सिमरन फ्रॉम कुडाळ.
ফাগুনের মোহনায়, ফাগুনের মোহনায় মন মাতানো মহুয়ায়, রঙ্গিনী বিহুর নেশা কোন আকাশে নিয়ে যায় ফাগুনের মোহনায়। ফাগুনের মোহনায় মন মাতানো মহুয়ায়, রঙ্গিনী বিহুর নেশা কোন আকাশে নিয়ে যায় ফাগুনের মোহনায়। ও মোর মন হারিয়ে যায়, মোর মন হারিয়ে যায়, কন্যের তোর ভাবনা ঝিলমিলিয়ে যায় রে, ঝিলমিলিয়ে যায়। ও মোর মন হারিয়ে যায়, মোর মন হারিয়ে যায়, কন্যের তোর ভাবনা ঝিলমিলিয়ে যায় রে, ঝিলমিলিয়ে যায়। কোন চেনা দেশের তরে তোর সাথে ইতে পান্তরে, মোর মনের প্রজাপতি নাচি নাচি ঘুরি ঘুরি উড়ি উড়ি উড়ে যায় মন হারানোর ঠিকানায়। ফাগুনের মোহনায় মন মাতানো মহুয়ায়, রঙ্গিনী বিহুর নেশা কোন আকাশে নিয়ে যায় ফাগুনের মোহনায়।
खूप छान सिमरन आणि दीक्षा. सरांना आपण कमेंट विचारूया. Dinesh sir.
Hi.
Hello sir.
खूप छान वाटलं बघून हा परफॉर्मन्स, म्हणजे कं मगासपासून थोडासा फ्रेश वाटलं अजून. चहाच्या नंतर तुमचा डान्स बघून अजून फ्रेश वाटलं.
Thank you.
फक्त एक दोन एकच छोटीशी गोष्ट सांगेन. अं, एक बॅकला स्टेप केली बघ तू, ती बॅकला आहे ना, तिथे एक वेस्टर्न स्टेप वाटली मला एक दोन, है ना, तर त्या फक्त लक्षात ठेव.
हां.
हॅलो दीक्षा सिमरन,
Hello sir.
उभं राहून बोलतो हां, चालेल ना?
हो.
पहिली म्हणजे गुजबंप आला मला, आणि दुसरी गोष्ट म्हणजे मला जास्त काय बोलायचं नाही, फक्त हेच करायचं आहे. Okay Okay.
Thank you sir.
आणि मला एक गोष्ट सांगायची आहे, ह्या दोघंही वेस्टर्न करतात, पण ह्यांनी वेस्टर्न करून पण बिहू डान्स इतका सुंदर केलाय, तर मला अजून काय बोलायचं नाही, फक्त मला हे जिथे दिसतंय ते बस एवढंच.
Thank you.
आजच्या भागातले आपले पाच परफॉर्मन्स झालेत. आता वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त Sindhudurg dance champion.
Sindhudurg Dance Champion, Sindhudurg Dance Champions.
Break नंतर आपले पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या आवडत्या कार्यक्रमात, ज्याचे नाव आहे चाकरमानी फिल्म प्रोडक्शन प्रस्तुत Sindhudurg Dance Champion दोन हजार अठरा in associate Susneh, co associate Colour Edge Creative Studio, Dancing Web Dance Company, co sponsor by Cash Page, Pariniti Bansode Coin, Shri Srushti आणि फाईव्ह स्टार शॉप. आपल्या अदांच्या आणि ढोलकीच्या तालावर सर्वांना नाचायला लावणारी लावणी घेऊन येते स्टेला फ्रॉम सावंतवाडी.
फिर फिर फिरतय पाखरावाने, कुठंच दाना मिळाला. अहो भरलंय कणीस तुमच्या बाजूला, कसं तुम्हाला कळना. काखेत कळसा गावाला वैसा कशाला बोला. काखेत कळसा गावाला वैसा कशाला. तुमच्या पुढ्यात कुटते मी अजवानीचा मसाला. तुमच्या पुढ्यात कुटते मी अजवानीचा मसाला. मला करा आपली राणी, तुमच्या घरात भरेल पाणी. मला करा आपली राणी, तुमच्या घरात भरेल पाणी. असं बघू नका खुळ्यावानी, माझं बरं नाव जाणी. रपलंय खाली हात माझा घ्या उशाला. घ्या की. रपलंय खाली हात माझा घ्या उशाला. तुमच्या पुढ्यात कुटते मी अजवानीचा मसाला. तुमच्या पुढ्यात कुटते मी अजवानीचा मसाला. फुकाट वाटीन मी अजवानीचा मसाला. आता फुकाट वाटीन मी अजवानीचा मसाला. आता समजांना वाटीन मी अजवानीचा मसाला.
घरात फुटते मी
खूप छान स्टेला, तुझ्या या ठसकेदार परफॉर्मन्स नंतर माझी जिलेबी पण तिखट झाली आणि मला पण ठसका लागला. सरांची जिलेबी तिखट झाली का विचारूया आपण सरांना.
स्टेला.
Yes sir.
तू केलास ना परफॉर्मन्स, फार छान केला आहे. जो लावणीसाठी येणारे जे एक्सप्रेशन्स आहेत तर ते मला फार कमी वाटले. ते अदाकाऱ्या ह्या गोष्टी यायला पाहिजे होत्या, त्या दिसल्या नाहीत.
महाराष्ट्राच्या मातीत रुजलेला आणि खांद्यावर उगवलेला असा बेधुंद धनगरी डान्स सादर करायला येत आहेत रत्नागिरीवरून आर डी एस क्रू.
बिरवाच्या नावाने, बिरवाच्या नावाने. आणि सुंबराने मांडल का सुंबराने मांडले,
सुंबरान मांडल गा सुंबरान मांडले,
आणि सुंबराने मांडल का सुंबराने मांडले,
सुंबरान मांडल गा सुंबरान मांडले,
आणि दवाच्या गा येळला येळच्या गा घडीला,
सव्वाच्या गा येळला येळच्या गा घडीला,
आणि दवाच्या गा येळला येळच्या गा घडीला,
सव्वाच्या गा येळला येळच्या गा घडीला,
आणि सुंबराने मांडल का सुंबराने मांडे रे,
सुंबरान मांडल गा सुंबरान मांडले, सुंबरान मांडल गा सुंबरान मांडले,
आणि पहिलं माझ नमाने गणपती देवाला,
पहिलं माझं मान गणपती देवाला,
आणि दुसरं माझ नमाने कैलासाच्या सांबाला,
दुसरं माझं मान कैलासाच्या सामाला,
आणि तिसरं माझ नमाने शिवबा राजाला,
तिसरं माझं मान शिवबा राजाला. सुंबरान मांडल गा सुंबरान मांडले,
हो आणि पहिलं माझं नमाने आणि गणपती देवाला, आणि दुसरं माझं नामाने आणि कैलासाच्या सांबाला, आणि तिसरं माझं नमाने आणि शिवबा राजाला, आणि तिसरं माझं नमाने का आणि शिवबा राजाला, आणि सोंबरान मांडल का सुंबरान मांडले,
सुंबरान मांडल गा सुंबरान मांडल, मांडल गा सुंबरान मांडल, सुंबरान मांडल गा सुंबरान मांडल,
आणि सुंबरान एक
सुंबरान मांडल गा
हो.
आपण सरांना कमेंट विचारूया.
Hello R D S. कोणच लिपसिंग करत नव्हतं ओपनिंगच्या वेळी. फक्त एक बॉय जो फर्स्ट होता त्याने लिपसिंग केलं. त्याच्यानंतर जेव्हा तुम्ही अ, तो एक मुलगा वरती बसला आणि स्टोरी सांगत होता तेव्हा तुमचं लिपसिंग चालू झालं. थोड्याफार चुका आहेत, त्या सुधारतील. अ, मला चांगला वाटतं तुमचा परफॉर्मन्स.
आपण सरांना स्कोर विचारूया.
पंजाबच्या रांगड्या ठेक्याचा साथ घेऊन येत आहेत भांगडा नृत्य करण्यासाठी महेश आणि सोहम जांभरे फ्रॉम सावंतवाडी.
हो रंग पुरे दी रंग रंगीली लड़की छैल छबीली, उसदे चंचल नैन कटार, और चंचल नैन कटार ते उसदा रूप बना हथियार, उसके रूप से कत्ल हुए तो चर्चा शुरू हुआ। नगाड़ा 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 बजा, नगाड़ा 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 बजा। ओ जब भी वो लड़की खिड़की पे आए, कोई उसको देख मरे, कोई बिन देखे मर जाए। गुजरे गली मोहल्ले से तो मेला सा लग जाता था, हर एक आशिक ईद मनाता भंगड़ा पाता था। खत्म न होता दीवानों का जलसा शुरू हुआ। नगाड़ा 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 बजा, नगाड़ा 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 बजा, नगाड़ा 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 बजा, नगाड़ा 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 बजा।
तू पत्र्यातून जर बाहेर आली असशील तर आपण जजला कमेंट विचारूया.
Hello Mahesh sir, hello Som.
Sir.
अ, दोघांचं सिंक्रोनायझेशन नव्हतं. भांगडा शाहिद कपूरचं तुम्ही गाणं घेतलाय आणि त्याने कसा डान्स केला या सॉन्गवरती, एकदम एनर्जेटिक. ओके, तर पहिले इश्यू जे आहेत ते मी पकडणारच आहे आणि बाकीचं दिनेश सर बोलतील. Okay.
Hello sir. Hi hi.
Mahesh and so Okay.
Yes sir.
Bhangra अजून एनर्जेटिक पाहिजे होता. मी काही थोड्याशा चुका काढल्या. फक्त एकच त्याच्यातली गोष्ट आवडली की जागा वरची, जो मुलगा वर चढतो आणि तो रुमाल मारतो आणि मग ते तो जर्क येतो, हां ते फार चांगलं होतं.
Yes sir.
त्याच्यानंतर ते खिडकी में आए ते
जब भी वो लड़की खिड़की पे आए,
जे आहे ना, त्याला पण ती चांगल्या स्टेप्स होत्या त्या. फक्त एवढंच मला खटकलं की अजून अ, थोडंसं तू कॉर्डिनेशन त्याच्याबरोबर केलं असतं ना, हे नेक्स्ट टाइमला लक्षात ठेवायचं.
आपण स्कोर जाणून घेऊया.
जगातील सर्वात प्राचीन संस्कृतीचा, मनोरंजनाचा ऐतिहासिक नृत्य प्रकार म्हणजेच आदिवासी नृत्य सादर करायला येत आहे सानिका सावंत फ्रॉम कुडाळ.
जांभूळ पिकल्या झाडाखाली ढोल कुणाचा वाजजी, ओ जांभूळ पिकल्या झाडाखाली ढोल कुणाचा वाजजी.
ढोल वाजजी वाजजी ढोल वाजजी ढोल कुणाचा वाजजी.
हो एंधळ येड पाय कुणाचं, वेंधळ येड पाय कुणाचं, झिम्मा फुगडी झालं जी.
हा जिम्मा झालजी फुगडी फुगडी झालजी जिम्मा फुगडी झालजी.
ओ जांभूळ पिकल्या झाडाखाली ढोल कुणाचा वाजजी. मोडून गेल्या जुनाट वाटा, हा बोभाटा झाला जी. मोडून गेल्या जुनाट वाटा, हा बोभाटा झाला जी. चोची मंदी चोच टाकूनी दान उष्ट झालं जी, झालं जी.
हा हा उष्ट झालजी उष्ट उष्ट झालजी दाण उष्ट झालजी. जांभूळ पिकल्या झाडाखाली ढोल कुणाचा वाजजी.
हा हा ढोल वाजजी वाजजी ढोल वाजजी ढोल कुणाचा वाजजी. ओ जांभूळ पिकल्या झाडाखाली ढोल
ढोल वाजजी वाजजी ढोल वाजजी ढोल कुणाचा वाजजी.
सानिका दीदी, तुझा डान्स कसा झाला हे आपण जजला विचारूया.
सानिका, खूप खूप म्हणजे खूप चांगलं केलं तू परफॉर्मन्स. मी तुला फक्त डायरेक्ट मार्कच देतो.
आजच्या भागातले आपले आठ परफॉर्मन्स झाले. उर्वरित नऊ परफॉर्मन्स आपण उद्याच्या भागात पाहणार आहोत. आजचा भाग आपला इथेच संपतोय. तोपर्यंत तुम्ही नाचत राहा, हसत राहा, खेळत राहा, उत्साहाने सळसळत राहा आणि पाहत राहा फक्त Sindhudurg dance champion. Good night, शुभरात्री.
Sindhudurg Dance Champion, Sindhudurg Dance Champions.